महाड शहरातील काकरतळे उभा मारुती मंदिराशेजारी असणाऱ्या सोसायटीमधील एका बंद फ्लॅटचे कडीकोयंडा तोडून आतील कपाटातील लॉकरमध्ये असलेली रोकड आणि सोन्या चांदीचे दागिने असा सुमारे 1.25 लाखाचा ऐवज चोरून अज्ञात चोरट्यांनी पोबारा केलाय. मुंबई गोवा महामार्गानजीक आणि शहराच्या वेशीवर असणाऱ्या बंद घर अथवा फ्लॅटमध्ये आतापर्यंत चोरी झाल्याचे प्रकार घडले आहेत. शनिवारी रात्री महाड काकरतळे उभा मारुती परिसरातील निसर्ग निर्मिती 2 गृहनिर्माण सोसायटीमध्ये दुसऱ्या मजल्यावर रूम नंबर 206मध्ये राहणारे मोहन शंकर काप हे आपल्या कुटुंबियांसोबत नाते या गावी गेले होते. त्याचाच फायदा घेऊन बंद फ्लॅटचे कडीकोयंडा तोडून घरात घुसून अज्ञात चोरट्यांनी कपाट फोडून त्यातील लॉकरमधील 50,000ची रोकड आणि 75,000चे सोन्या चांदीचे दागिने असा सुमारे 1.25 लाखाचा ऐवज लंपास केलाय. रविवारी सकाळी आल्यानंतर मोहन काप यांना आपल्या फ्लॅटमध्ये चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्यांनी महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. महाड शहर पोलीस याबाबत पुढील तपास करीत आहेत. पावसाळ्यात चोरीचे प्रकार थांबले होते, मात्र पहाटे थंडी पडण्यास सुरुवात झाल्याने चोरांनी आपला मोर्चा पुन्हा महाड शहराकडे वळवला असून पोलिसांपुढे आता चोरट्यांना रोखण्याचं आव्हान उभं राहिलं आहे. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.